नमस्कार मंडळी, बऱ्याचदा काय होतं, संध्याकाळच्या नाश्त्यासाठी काहीतरी नवीन असं छान चटपटीत खाण्याची इच्छा होते आणि जरा हेल्दी पण पाहिजेल असतं. मग काय दरवेळेस तेच भजे तेलकट खाण्याची इच्छा होत नाही किंवा बाहेरचं काही असं चटपटीत पण खाण्याची इच्छा होत नाही आणि बाहेरचं जरा खिशाला परवडण्यासारखं पण नसतं. तर घरीच आपण मस्त व्हेज सँडविच बनवणार आहोत. हे ग्रील सँडविच आहे आणि झटपट तयार होतं. इथे काय केलं आहे, मी ब्रेडच्या सगळ्या कडा काढून घेतलेल्या आहेत. त्याच्यावरती छान असं बटर मेल्ट करून व्यवस्थित सगळीकडे स्प्रेड करून सगळ्या ब्रेड स्लायसेसला व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. गोल गोल असे कांदे चिरलेले आहेत. त्या कांद्याचे एक एक गोल आकारात मी इथे कांदे कापून घेतलेले आहे. एका ब्रेडच्या स्लाइसवरती मी 4 कांद्याचे गोल तुकडे ठेवलेले आहेत. त्याचप्रमाणे मी काकडीसुद्धा गोल आकारात कापून घेतलेली आहे. काकडीची जी साईज असते ती बारीकच ठेवायची आहे. ते पण मी एका ब्रेडच्या स्लाइसेसवरती 4 काकड्या ठेवलेल्या आहेत आणि 4 टोमॅटोचे पण स्लाइस त्याचप्रमाणे इथं मी ठेवलेले आहेत. आता एक उकडलेला बटाटा, त्याचे मी 2-2 तुकडे प्रत्येक स्लाइसवरती ठेवलेले आहेत आणि ब्रेडवरती मी मेयोनीज लावून घेतलेला आहे. थोडासा चाट मसाला सगळीकडे स्प्रेड करून दिला आणि आपले दुसरा ब्रेड असतो तो याच्यावरती व्यवस्थित झाकून दिलेला आहे. आता एक टोस्टर घेतलेला आहे. मी त्या टोस्टरमध्ये हे सँडविच ठेवून घेतलेलं आहे. आपल्याला हे बघा, ग्रीन लाईट जेव्हा रेड होते त्यावेळेस हे टोस्टर बंद करायचं आहे आणि आपलं सँडविच हे रेडी आहे. हे मुंबई स्टाईल सँडविच आपलं तयार झालेलं आहे. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? संध्याकाळच्या नाश्त्यासाठी अतिशय उत्तम पर्याय आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.